नमस्कार. थिंक बँकच्या बिहाइंड the scenes ह्या सिरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. बिहाइंड the सीन्समध्ये आपण मुलाखतकाराचीच मुलाखत करणार आहोत. मुलाखत हा विविध ढंगी विविध रंगी असा प्रकार आहे. आजवर चार हजारहून अधिक मुलाखती घेतलेले लेखक, सामाजिक विश्लेषक, राजकीय विश्लेषक, ब्लॉगर आणि मुलाखतकार राजू परुळेकर आपल्याकडे उपस्थित आहेत. सर, तुमचं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
सगळ्यात पहिला प्रश्न अर्थात हाच की पहिली मुलाखत कधी घेतली? एवढ्या सगळ्या मुलाखती घेतल्या, पण थोडं फ्लॅशबॅकमध्ये जर आपण गेलो तर पहिली मुलाखत कधी झाली आणि तो अनुभव कसा होता?
अ, पहिली मुलाखत म्हणजे टी व्हीसाठी पहिली मुलाखत मी घेतली नव्हती. खरं तर मी प्रिंटसाठी माझं पहिलं आणि म्हणजे कायम प्रेम प्रिंटवर राहिलेलं होतं, तर प्रिंटसाठी मी मुलाखत पहिली घेतली होती. आणि अ, खूप मोठ्या लोकांच्या मुलाखती घेतलेल्या किंवा मोठ्या शास्त्रज्ञ किंवा शा मी म्हटलं सत्यजित रेंची मुलाखत मी घेतलेली त्या काळात. आणि त्यांच्याबाबत एक गमतीशीर आठवण होती की मी त्यांना फोन केला आणि मला काही माहीत नव्हतं की सत्यजित रेंना फोन केल्यावर कोण उचलेल वगैरे. त्यांनी स्वतःच उचलला फोन आणि ते बोलले आणि त्यांनी वेळ सांगितली आणि तेव्हा मग अगदी म्हणजे असं वाटलंच नाही की हे सत्यजित रे आहेत. म्हणजे म्हणजे असं सतत मला अंतर्मन असं सांगत होतं की मागून कुठून तरी सत्यजित रे येणार आहेत नंतर आणि मग त्यांची मुलाखत होणार. त्यामुळे मला ना त्या प्रिंटच्या मुलाखतीची सवय होती. पण दृकश्राव्य माध्यमामध्ये किंवा टेलिव्हिजनसाठी मुलाखती करावं असं काही माझ्या मनात पण नव्हतं आणि मी काही ठरवलंही नव्हतं. मी कुठचीच गोष्ट आयुष्यात ठरवून केलेली नाही आहे. ते आयुष्य स्वतःचं वळण स्वतः घेतं, ठरवून फार होत नाही असं. किंबहुना क्रिएटिव्ह जगामध्ये ठरवून गोष्टी घडतच नाहीत, त्या इंट्युटिव्ह होतात आणि त्या जेव्हा व्हायच्या आहेत तेव्हाच होतात, तुम्ही कितीही प्रयत्न करा. तर मला ती मुलाखतीच्या बाबतीत हा प्रोग्रॅममधली मुलाखत जी आहे ती पहिली घेतली होती, मला वाटतं मी कुमार केतकरांची घेतली होती पहिली मुलाखत.
बर, कशी होती, म्हणजे काय अनुभव होता?
काय नाही, कुमार आणि मी मित्र होतो खरं तर, म्हणजे आहोत आजही. आणि मी लहान वयाने खूपच लहान आहे कुमारपेक्षा, पण कुमार ठाण्याला माझ्या घराच्या समोरच राहायचा. त्यामुळे संध्याकाळी कुमार यायच्या अगोदर मी कुमारच्या घरी, कुमारच्या आई तेव्हा होत्या आणि शारदा असायची बऱ्याचदा, तर शारदा मला खायला करून द्यायची आणि कुमारच्या आई असायच्या. आणि कुमारकडे असंख्य पुस्तकं होती आणि त्या काळात माझ्याकडे एवढी पुस्तकं नव्हती आणि कुमारकडे म्हणजे कुठे अप्राप्य पुस्तकं कुमारची शोधून तिथे तासन तास मी वाचत बसायचो. त्यामुळे कुमारचे आणि माझे संबंध खूपच चांगले होते.
हो,
मग कुमार आल्यावर गप्पा व्हायच्या, मग रात्री बारा एक वाजता मी घरी जायचो समोर. तर मुद्दा असा आहे की कुमारची मुलाखत घेणं ही मुलाखत वाटलीच नाही मला, कारण मला खूप माहिती होतं.
बरोबर.
पण आपण मुलाखती घेऊ शकतो किंवा आपण मुलाखतीचं जे तंत्र आहे ते एक अधिक एक्सप्लोअर करावं किंवा त्याच्यातली जी गंमत आहे, वेगवेगळ्या माणसांना भेटणं, त्यांना बोलतं करणं, याच्यातली गंमत आपण शोधावी, हे नेमकं कधी वाटलं?
नाही, असं मला काय वाटलं नाही. खरं तर सांगायचं तर काय आहे, माझ्या व्यक्तिमत्वामध्ये एक मोठा भाग होता, तो पुढे यशस्वी मुलाखतीच्या बाबतीत झाला. त्याचं कारण मला आजही माहीत नाही की का आहे लोकं, कारण मी आत आणि बाहेर वेगळा वागत नाही, त्यामुळे मला कॅमेऱ्यासमोर सुद्धा वेगळं काही करावं लागत नाही.
बरोबर.
मी जे आहे तसं बोलत जातो. ज्ञानाचं म्हणाल तर तुम्ही पुस्तकं खूप वाचत गेलात तर तुमचं दरवाजे उघडत जातात, तुम्ही खूप माणसांना भेटलात तर अजून दरवाजे उघडतात. तो भाग माझ्या बाबतीत होता. पण मी माणसांना भेटून त्यांच्याशी बोलण्याकरता असं काही तंत्र विकसित कर केलेलं नव्हतं, किंबहुना असं तंत्र विकसित करणं खोटं असं मला वाटतं. म्हणजे इव्हन सिनेमाच्या बाबतीत सुद्धा एक सर्वात महत्त्वाचं फिलॉसॉफी आहे की सिनेमा हा कॅमेऱ्यासाठी नाही व्हायला पाहिजे.
खरंय.
म्हणजे तुमची गोष्ट घडली पाहिजे, तिथे कॅमेरा उपस्थित अपघाताने आहे असा सिनेमा निर्माण झाला पाहिजे, तर तो सिनेमा होतो.
बरोबर.
तसं मी मुलाखत घेताना नेहमी माझं असं डोक्यात असतं की कॅमेरा अपघाताने आहे आणि मी त्या माणसाशी बोलणं हे पहिलं आणि महत्त्वाचं महत्त्वाची गोष्ट आहे.
बरोबर. अगदी.
तर तसंच ते करत गेलो. ते लोकांना एकदम क्लिक झालं, लोकांना आवडलं आणि त्यांना त्याच्यात नाटकीपणा दिसला नाही. तर माझ्या व्यक्तिमत्वाचं नाही की त्याने फायदे झाले, तसे नुकसान पण झालं की खोटं न बोलता आल्यामुळे लोक दुरावले, बिघडलं त्यांचं मन आणि असं खूप झालं. पण तो नंतरचा भाग आहे. पण मुद्दा असा की मला असं आत बाहेर वेगळं वागता येत नाही किंवा तोंडावर सांगायला मला आवडतं.
हं.
ते मुलाखतीच्या बाबतीत फायदेशीर ठरलं, कारण लोकांना असं वाटलं नवीन आहे हे काहीतरी, अकृत्रिम आहे, तर त्यामुळे ते यशस्वी होत गेलं.
बरोबर.
आणि मग त्याला एक घाट जो असतो त्याचा तयार करायचा, तो मला माहीत होता कसं असायला पाहिजे आणि त्याला कशा पद्धतीने हे केलं पाहिजे, पुढे नेलं पाहिजे.
हं. पुढे नेलं पाहिजे.
त्याच्याबद्दलचं एक तंत्र आणि फिलॉसॉफी जी आहे ती नंतर मी विकसित केली, ती खूप नंतरची गोष्ट आहे.
पण संवादची सुरुवात कशी झाली? कारण संवाद मला असं वाटतं की मराठी टेलिव्हिजनवरचा एक मोठा माइलस्टोन आहे, कारण त्याच्यापूर्वी असं काही घडलेलं नव्हतं फार मोठ्या प्रमाणावरती. तर संवादची कल्पना कशी सुचली आणि त्याची त्याचा पूर्ण प्रवास कसा घडत गेला?
संवादची कल्पना मला सुचलेली नाही आहे. संवादची कल्पना प्रत्यक्षात माझ्याकडे उदय नारकरनी आणली, पण ती ते ई टी व्हीचे प्रमुख होते तेव्हा. तर त्याच्या अगोदर एकदा कोल्हापूरला त्यांच्या घरी राहायला गेलेलो मी. तर उदय नारकरना मला असं म्हणाले की अरे तुला काय वाटतं सदाशिव अमरापूरकर Anchor म्हणून कसे वाटतात? तर म्हटलं छान आहेत. सदाशिव अमरापूरकरांबरोबर मी सिनेमा लिहिलेला आहे. तर म्हटलं छान आहेत. तर मला म्हणाले की मग काय, पण मग महाराष्ट्रातला सर्वात बेस्ट Anchor कोण? तेव्हा मी कोणती मुलाखत अशी घेतली नव्हती. मी म्हटलं सर्वात बेस्ट म्हणशील तर मीच आहे, पण तू सदाशिव अमरापूरकर हवे असतील तर चालेल. तर म्हटलं तू तुझं तुझं सांगत राहू नको, असं तो खूप कृतक रागाने मला बोलला. आणि मग आम्ही जेवलो वगैरे, मग मी कोल्हापूरहून आलो. त्यानंतर बरेच दिवस गेल्यानंतर एकदा ई टी व्हीने एक कन्सेप्ट काढ काढली की सगळ्या त्यांच्या ज्या प्रादेशिक वाहिन्या होत्या ज्या सगळ्या भाषातल्या, त्याच्यावर एक सी मुलाखतींचा कार्यक्रम करायचा ठरला, ब्रेकफास्ट शो, रोज एक मुलाखत.
अच्छा.
तर त्याचं नाव रामोजीरावांनी नमस्कार ठेवलं होतं आणि मराठीतसुद्धा ते नमस्कार होतं. तर ज्या दिवशी म्हणजे मी पुढचं सांगतो, म्हणजे मागचं नंतर सांगतो, की ज्या दिवशी मी सेटवर गेलो ना त्या दिवशी सांगितलं नमस्कार नाव काढून टाका, संवाद नाव ठेवा, कारण नमस्कार या नावाला काही तसा सिग्निफिकन्सच नाही आहे.
हो.
काय नमस्कार, कसाला नमस्कार, कोणाला?
कशाला नमस्कार.
तर नंतर त्याच्यावर खूप वाद झाला आणि मी माझ्या भूमिकेवर अटळ राहिलो, जरी की मला कोणतंही बॅकग्राऊंड नव्हतं, पण मी अट टिकून राहिलो आणि तेच क्लिक झालं, बाकी सगळ्या नमस्कार बंद पडल्या. तर गंमत अशी की या अगोदरची गोष्ट अशी की नारकरांनी मला फोन करून सांगितलं असं असं टी व्हीचा वर्धापन दिनादिवशी एक प्रोग्राम सुरू करतो, तो डेली आहे, तू म्हणतो बेस्ट Anchor तूच आहेस तर तू ते करायचं. तर मी घाबरून गेलो. घाबरून यासाठी नाही गेलो की करायचं, मला ना मुळामध्ये कॅमेऱ्यासमोर बसून कृतकपणा करणं आवडत नाही आणि कॅमेऱ्यासमोर कितीही झालं तरी थोडासा माणूस खोटा बोलतो, ते मला फार इरिटेबल वाटतं. आणि म्हणजे मी खूप लिहिलं आहे पडद्यासाठी, म्हणजे मोठ्या आणि छोट्या, पण मला त्या पडद्यासमोर जाणारी माणसं किती कृतक असू शकतात हे मला कळतं. म्हणजे शेवटी अभिनय हाच गोष्ट असते ना त्याच्यात.
बरोबर.
तर मी त्याला म्हटलं नको नको, मग मी मराठीतल्या प्रतियश मुलाखतकारांची नावं सांगितली. तो म्हटलं ही नावं तर मला पण माहिती आहेत, मला तूच करायला पाहिजे. तर मला आश्चर्य वाटलं, त्याने विश्वास दाखवला माझ्यावर खरं तर. आणि दोन तीन दिवस तो म्हटला मला तुला तुला वाटतं तसे प्रभाव. तर तेव्हा ती कन्सेप्ट कशी होती माहिती आहे, सगळे आम्हाला सेलिब्रिटी पाहिजेत. तर माझा ह्याच मुद्द्यावर पुन्हा वाद होता.
हो.
माझे इतके वाद झाले ना, आणि मला कुठच्याही गोष्टीत एवढे वाद होतात, बरेच लोक टाळतात त्याचं कारण मी वाद करतो, पण वाद केल्यावरच चांगलं बेस्ट निर्माण होतं हे लोकांच्या लक्षात येत नाही.
बरोबर.
तर माझा हा वाद होता की कशाला सेलिब्रिटी, सेलिब्रिटी तर सगळ्यांना माहिती आहेत, जी माहीत नाहीत ती माणसं दाखवली तर लोक बघतील, आणि तेच खरं ठरलं पुढे.
बरोबर. राईट.
पण पहिले मग सेलिब्रिटींचे एक लिस्ट दे असं मला उदय म्हणला, तर मी लिस्टच नाही तयार केली की जेणेकरून आपल्यावर बलाच येऊ नये म्हणून. अरे तिसऱ्या दिवशी त्यानेच लिस्ट पाठवून दिली एक, हेच जी नावं होती त्यात कुमार बिमार ह्यांचं, आणि म्हणला चल सुरू कर, कारण सेट लागलेला आहे, उद्या सकाळी दहा वाजता तो शिफ्टला जायचं. माझं जरा थोडं चालायला लागल्यावर मी दोनच्या शिफ्ट करून घेतलं, कारण मला दहा वाजता शिफ्ट आवडत नाही, दोनची शिफ्ट सोयीची असते माझ्या दृष्टीने.
बरोबर.
तर त्याच्यावरनं तू काय स्वतःला राज कपूर समजतो काय असं पण लोक म्हणाले, पण ठीक आहे, दोनची शिफ्ट खूप आनंददायक असते, तर ती मी केली. पण ते नंतरचं, पण त्या दिवशी मी गेलो आणि मग त्या दिवशी त्या दिवशी सहा मुलाखत केल्या पहिल्या दिवशी. दाभोळकर होते त्या दिवशी, पहिल्या दिवशी नरेंद्र दाभोळकर होते.
ओ. मला वाटतं संवादमध्ये मॅक्झिमम सव्वीस मुलाखती एका दिवशी तुम्ही केलेल्या आहेत.
हो, मी सव्वीस केलेल्या. शेवटची त्या दिवशी गोपीनाथ मुंडेंची केलेली.
ओ.
ज्या दिवशी सव्वीस मुलाखती मी केल्या त्या दिवशी पहिल्या मुलाखतीला मी साडेनऊ वाजता पोहोचलेलो, दहा वाजता ती मुलाखत चालू झाली आणि शेवटची मुलाखत मला वाटतं रात्री पावणे अकरा वाजता गोपीनाथ मुंडेंच्या मुलाखतीने शेवट झाला. तर गोपीनाथ मुंडे आले तर मी चॉकलेट काढलं, तर ते म्हटले काय रे काय खातो, तर म्हटलं चॉकलेट खातो. तर मी म्हट ते म्हणले मला पण दे, मला पण ना थोडं शुगर लो झाली आहे. तर मग त्यांना अर्ध दिलं, मी अर्ध खाल्लं, दोघांनी शुगर एकदम टॅली करून घेतली आणि मग पुढे केलं. मला काय शुगरचा त्रास नाही आहे, पण खूप थकायला होता.
पण एक्झर्शन.
हां,
पण मग एवढ्या सगळ्या मुलाखती, म्हणजे मिनिमम बारा मुलाखती केलेल्या आहेत आणि मॅक्झिमम सव्वीस मुलाखती आहेत, याचा रिसर्च, ह्या मागचं सगळं जे तंत्र आहे, माहिती गोळा करणं असेल, त्याच्यावरचा अभ्यास करणं असेल किंवा लोकांना शोधणं, हा हे सुद्धा मोठं चॅलेंज असणार, कारण एवढ्या मुलाखती करायच्या, तर हे सगळं कसं केलं?
लोकांना शोधण्याच्या बाबतीत पहिले तीनशे एपिसोड होईपर्यंत, म्हणजे मला वाटतं चारशे एपिसोड होईपर्यंत अदिता लेले होती माझ्यासोबत, ती संपर्क करायची, म्हणजे ते एक सोयीचं काम होतं. त्यानंतर ती राहिली नाही, म्हणजे काहीतरी झालं चॅनलचा एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसरचं, त्यामुळे तिला म्हणजे ती ती दूर झाली त्या प्रोग्रामपासून. मग नंतर तर संपर्कही मीच करायचो.
हो.
तर गंमत अशी की यामध्ये एक गोष्ट अशी होती की मी इतका फिरायला फिरलेलो आहे त्याच्या अगोदर पण महाराष्ट्रात आणि भारतात आणि भारताच्या बाहेर पण, की मला ना आजही जर तू सांगशील की नवीन चार हजार मुलाखती कर, तर आजही मी चार हजार नवीन माणसं उभी करू शकतो.
हो.
इतकी मला माणसं माहिती आहेत. आणि खूप जग बदलवणारी माणसं ना अशी दिल्लीत किंवा सत्तेत बसलेली नसतात. जग बदलवणारी माणसं खूप दूर आणि दुर्गम अशा ठिकाणी बसलेली असतात. तर ती मला अचूक माहिती होती आणि ते शक्तिस्थळ होतं.
खरंय.
दुसरं म्हणतं ते अभ्यास म्हणायचा तर प्रचंड वाचन करणं हे माझं पहिल्यापासूनचं हे होतं, म्हणजे माझं पॅशन आहे. म्हणजे वाचन म्हणजे मी वाळवीसारखा वाचतो. म्हणजे पुस्तक आमच्या माझ्या घरात स्वतःच्या हजारो पुस्तकं आहेत, तर मी ती खूप जुन्या काळापासून म्हणजे माझ्या कॉलेजमध्ये असल्यापासून जमवलेली आहेत. तर रोज कमीत कमी ॲव्हरेज ऑन अँड ॲव्हरेज मी दीडशे पानं वाचतो. तर ती वाचल्यामुळे ना मला असं कोणता अविषय नव्हता.
हां.
एकदाच मला अडचण आली होती, एक गणितज्ञ आलेले आणि त्यांचा थिसिस त्यांनी हातात ठेवला, तर मला कळेना की ह्याच्यात काय वाचायचं. त्यांची मुलाखत चांगली झाली, पण मी खूप घाबरलो होतो. अभ्यंकर म्हणून त्यांना नोबेलसाठी दोन वेळा नॉमिनेट झाले आहेत, पुण्यातले मूळचे, ते आता हंगेरीत राहतात.
हो.
त्यांच्या बाबतीत जरा मला तणाव आलेला. अदरवाईज मला कुठचाही विषय मी वाचला नाही असं नाही, कारण गणित वाचू नाही शकत तुम्ही.
हम्म. हो, खरंय.
गणित हे खूप ॲब्सल्यूट आहे आणि प्युअर आहे आणि गणित तरी इंट्युटिव्ह पण आहे, तर त्याच्यामुळे त्यांची दृष्टी मी नाही घेऊ शकत. तर आणि त्यांचा अभ्यास आणि रियाज तेवढ्याला एक थोडा अडचण आली, बाकी मला कधीच अडचण आली नाही, कारण कुठचा विषय अविषय मला कधीच नाही वाटत. म्हणजे आत्ता तू सांगशील की हा माणूस मी आणलेला आणि तो या क्षेत्रात काम करतो, तू मुलाखत घे, तर त्याच्याशी, आणि मी कुठच्याही माणसाशी अगोदर बोललेलो नाही आहे. लोकांना वाटायचं माझी आणि त्यांची फार जुनी ओळख आहे, तसं काही नव्हतं.
हां, तोही एक आहे.
किंबहुना कोणी बोलायचा प्रयत्न केला तर मी थांबवायचो आणि मी सांगायचं आपण जेव्हा बोलणार तेव्हा शूट करू. म्हणजे मला ते दुसऱ्या धारेचं नकोच आहे काही, मला पहिल्या धारेचं हवं. त्यामुळे काय व्हायचं, तो माणूस पण ना अकृत्रिम होऊन जायचा.
हां.
तो पहिल्या वेळेला माणूस बोलतो तसं दुसऱ्या वेळेला नाही बोलत, दुसऱ्या वेळेला तो कृतक बोलायला लागतो.
नाही बोलत. खरंय.
तर ते टाळलं मी.
पण हे जे रिअल हिरोज तुम्ही शोधून काढलेत आणि लोकांसमोर आणलेत, काही आठवणी आहेत का की अशा अगदी म्हणजे ह्यांचं कायम तुमच्या स्मरणात राहिलेले आहेत, यांच्या मुलाखती किंवा त्यांनी सांगितलेले किस्से?
असंख्य माणसं आहेत, म्हणजे पंढरपूरच्या एक शहा नावाच्या बाई आहेत, ते अजूनही काम करतात.
तर त्या एड्स बा बा एच आय व्ही बाधित छोट्या मुलांवर काम करतात. गोठ्यामध्ये मुलं ठेवलेली, महाराष्ट्रात तुम्हाला माहीत नाही की एच आय व्ही बाधित मुलांना सरळ घरातनं त्या सुनेला बाहेर काढतात, मुलगा मेल्यावर, मूल मूल झालं तर त्याला गोठ्यात ठेवतात, असं परिस्थिती होती.
बापरे!
तिने गोठ्या गोठ्यात जाऊन मुलं गोळा केली, घरच्यांचा विरोध सहन केला, म्हणजे घरात पण त्यांच्या चांगला नाही, त्यांची मुलगी त्या स्वतः त्या मुलांचं सगळं संगोपन करतात, त्यांना मोठं करतात. तर त्यांच्या मुलाखत घेतल्यावर मग त्यांची अनेक वृत्तपत्रांनी मुलाखत घेतली. मी तर अजूनही वाहिन्यावर मी बघतो, म्हणजे आता नऊ वर्ष दहा वर्ष झाली तर वाहिन्यावर आणि याच्यावर सगळी जी अननोन म्हणून सांगून माणसं येतात, तर त्या सगळी माणसांचं मी मुलाखत आधीच घेतलेली आहे. म्हणजे त्यांनी पहिली ॲपिअरच तिथे झाल्यात. म्हणजे अगदी म्हणजे आता वजन कमी करणाऱ्या कोणी बाई आहेत किंवा काय, मग ह्या सगळ्या ज्या पहिले आल्या, म्हणजे कोण नागपूरहून आल्या, तिकडे संवादमध्ये इंटरव्ह्यू कर केला आणि मग लोकांना माहीत झालं, असं कितीतरी माणसं होती.
खरंय.
पण या माणसांना मी सतत टॅप करत असायचो, शोधत असायचो, मी माणसांशी सतत बोलत असायचो की त्यांच्या बोलण्यातनं काय कळतं.
हं.
एक एक महिला आहे, त्या त्यांना खूप धमक्या आल्या ती मुलाखत झाल्यावर, त्याच्यात मी मध्ये पडलो शेवटी.
बर.
ती त्या काम काय करतात, पंढरपुरात जेव्हा वारी येते ना तेव्हा अख्ख्या महा त्या काय बोलल्या, त्या महाराष्ट्रातल्या सगळ्या माणसांचा, म्हणजे पंढरपुरात वारी येते तेव्हा आम्हाला खूप काम असतं, कारण की त्या करतात काम वेश्यांमध्ये, पण पंढरपुरामध्ये सगळ्या महाराष्ट्रातल्या वेश्या वारी येते तेव्हा जमा होतात आणि तेव्हा कंडोम वाटप वगैरे सगळं काम त्या करतात.
हं. हो.
त्यामुळे आमच्या विठ्ठलावरच्या भक्तीवर तुम्ही शिंतोडे उडवता वगैरे अशा प्रकारचे ॲलिगेशन होऊन त्यांना मजबूत धमकी आल्या आणि त्या खूप घाबरून गेल्या, म्हणजे त्यांना माहीत नव्हतं.
थोडे.
आणि त्याचा प आणि संवाद एवढं पाहिलं जातं की म्हणजे त्याचं रीच एवढा प्रचंड होता की त्यांना धमकीचा पूर्व, त्यांना ती नाही झाली असती मुलाखत तर बरं, असं आपल्याला कोणी म्हणजे आभार मानणं सोडाच, पण आपल्याला अशा प्रकारे वागवतात.
बापरे! हो.
मी त्यांना मध्ये पडलो आणि जे धुरीण त्यांना धमक्या देत होते त्यांना नीट बंदोबस्ताला लावलं. तर या प्रकारच्या बाया, एक पुन्हा एच आय व्ही बाधित मुलांमध्ये एक मुलगा काम करतो, म्हणजे तो कॉलेजमधनं बाहेर आल्यावर गावी गेला आणि त्याने बघितलं, त्याचं मन विषण्ण झालं आणि त्याच्यात तो काम करायला लागला. दुसरे एक शेख बाबा म्हणून आहेत, राजू शेख म्हणून, ते ज्ञानेश्वरी नंतर दासबोध त्यांचं तोंडपाठ आहे, ते मुस्लिम आहेत आणि ते हे सगळे अभंग वगैरे म्हशीच्या पाठीवर लिहून शिकले आणि ते उत्तम गातात, त्याच्यावर ते वारीला जातात.
हो.
अशा माणसांची मुलाखत खरं समाजासाठी खूप आवश्यक आहे की तुम्हाला खो आणि एक मुस्लिम पंडित होते ते, त्यांचं वेद आणि उपनिषदावरचं प्रचंड हुकूमत होती, तेवढीच कुराणावर आहे, पण वेद आणि उपनिषद ते कोळून प्यायले, त्यांचा इंटरव्ह्यू झाल्यावर लोक थक्क झाले.
खरंय, खरंय. क्या बात है.
तर अशी माणसं जी आहेत, म्हणजे ही तर तू अगदी थोडी सांगतोय, म्हणजे मी मला आता एवढी आठवतात, म्हणजे त्या लोकांनी काही त्यातले आता हयात पण नाहीत, पण त्यांनी एवढी गर्दी केली आहे माझ्या डोळ्यासमोर की, आणि मी सांगतो की असं कधीच होत नाही की समाज निराधार नसतो.
खरंय. हो. हो.
आत्ता आपण ठरवलं ना तर उद्यापासून चार हजार माणसं पुन्हा नवीन मी उभी दाखवू शकतो, कारण मला रोज दिसतं आणि मला वाटतं अरे रे मीडिया तीच लोकं पुन्हा का वाजवतोय हे लोक, पण माणसं का टेबलवरनं हलतच नाही मीडियामध्ये, त्यांना ना आयते हवे असतात, असं होत नाही ना, तुम्हाला स्वतःला लेगवर्क करावंच लागतं.
खरंय. अगदी, अगदी. खरंय. बरोबर.